भागवत सेवया. भगवती उत्तम श्लोके भक्तिर्भवति नैष्ठिकी. कृष्णाय वासुदेवाय च. नंदगोपकुमाराय. हरे कृष्णा. शृंखलेतील एक नवीन अभंग घेणार आहोत. तर हा अभंग आहे. तर या अभंगामध्ये एक आशा आणि आपल्यामध्ये आलेला एक न्यूनगंड दूर करण्याचा प्रयत्न तुकाराम महाराजांनी केलेला आहे आणि एक सकारात्मक विचार दिलेला आहे. कधी कधी आपण स्वतःला अतिपतित समजून, आपली पात्रता नाही असं समजून आपल्याला खेद होतो, दुःख होतं आणि आपण हताश होऊन जातो. त्यातून बाहेर पडण्यासाठी तुकाराम महाराज आपल्याला एक आशेचा किरण, एक सकारात्मक ऊर्जा या अभंगातून देत आहेत. तर अभंग असा आहे. माझे मजई माझे मज करो येती अवगुण, माझे मज करो येती अवगुण, काय करू मान अनावर, काय करू मान अनावर. आता आडोबा राहे नारायणा, आता आडोबा राहे नारायणा, दया सिंधुपना साच करी, दया सिंधुपना साच करी.
प्रभुजी आपका म्यूट है, आवाज नाही येते.
आवाज येत नाही का? एक मिनिट.
येतोय प्रभूजी, येतोय आवाज. माताजी तुम्ही रिजॉईन करा परत.
तुम्ही रिजॉईन करा किंवा तुमचा आवाज कमी झाला असेल कदाचित, बघा.
वाचा वदे परी करणे कठीण, वाचा वदे परी.
हरी बोल प्रभूजी, आवाज नाही येते.
तुम्ही एकदा रिजॉईन करता का? पुन्हा कोणीतरी चॅट बॉक्समध्ये मेसेज टाका की रिजॉईन करा, सर्वांना आवाज येतोय म्हणून. सर्वांना येतोय ना आवाज?
हो प्रभूजी.
हा प्रभूजी, येतोय आवाज.
हा प्रभूजी, येतो आवाज.
वाचा वदे परी करणे कठीण, इंद्रिया अधीन झालो देवा, इंद्रिया अधीन झालो देवा, तुका म्हणे तुझा.
हरी बोल प्रभूजी, आवाजच नाही येत. मला वाटतं माझ्याकडे रेंज नाही.
एक मिनिट.
माताजी, तुम्ही काय करा, मीटिंग मधून लेफ्ट व्हा आणि परत लिंकवर जाऊन परत जॉईन करा, मग आवाज येईल. आता तुम्ही मीटिंग क्लासमधून लेफ्ट व्हा माताजी. झाले झालेले झाले प्रभूजी.
झालं?
हो.
इंद्रिया अधीन झालो देवा, तुका म्हणे तुझा जैसा तैसा दास, न धरी उदास माये बापा, न धरी उदास माये बापा. या अभंगामध्ये तुकाराम महाराज सांगतायत की आपल्यामध्ये आपल्या अवगुण काय आहेत आपल्यामध्ये, आणि तुम्ही आणि मी आणि हे सर्व जग, त्या प्रत्येकाला आपल्यातले स्वतःचे अवगुण माहीत असतात व <clears throat> आपले दोष माहीत असतात, तरीही आपण इंद्रियाच्या अधीन झाल्यामुळे आपल्याला ते दिसत नाहीत किंवा दिसले तरी ते अनावर आपण म्हणजे सहनशक्तीच्या बाहेर गेलेले असतात, त्यामुळे आपण त्याला नियंत्रित करू शकत नाही. परंतु तुकाराम महाराज म्हणतात, हे बोलायला सोपं आहे, मी वाईट आहे, मी पापी आहे असं म्हणणं सोपं आहे, पण त्यातून बाहेर पडून आणि तसं वागणं, पतित आहे असं दाखवणं कठीण आहे. म्हणून काय हे देवा काय सांगू मी इंद्रियाच्या देव, पण जसं मी जसं आहे तसं मला स्वीकार तुम्ही करा. तुका म्हणे तुझा जैसा तैसा दास, न धरी उदास. म्हणजे तुम्ही माझ्या बाबतीत उदास राहू नका, नकारात्मक तर नाही तुम्ही माहितीच कोणाच्याच बाबतीत, परंतु तुम्ही उदास पण राहू नका असं इथे तुकाराम महाराज सांगण्याचा प्रयत्न करतायत. तर याचा आपण क्रमशः अवलोकन करू. तर जसं आपल्यालाकडं वेळ आहे तसा अर्ध्या तासामध्ये, म्हणजे आणखी अर्धा तास तर 20 मिनिट राहिलेले आहेत. तर यामध्ये जे अवगुण आहेत, तर अवगुण काय आहेत आपले? तर हे जे अवगुण आहेत, तर काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या ज्या 6 भावना आहेत आपल्या, त्या दिसत नाहीत. या काम पण दिसत नाही, क्रोध पण दिसत नाही, लोभ, मोह, मद, मत्सर या मानसिक भावना आहेत, चेतना आहे तशा प्रकारची, आणि त्याला षडरिपू म्हटले. 6 प्रकारचे शत्रू येते आपले, आणि पण ते दिसत नाहीत. तर काम म्हणजे काय की अनैतिक प्राप्तीची भावना, अनैतिकतेतून कुठलाही काही गोष्ट प्राप्त करणे, मग ते शारीरिक सुख असो, मानसिक सुख असो किंवा धनसंपत्ती कुठले असो, तर सर्व प्रकारच्या कामना, इच्छा. क्रोध हा तामस गुणाचा एक उद्रेक आहे आणि यामध्ये मानसिक संतुलन सहसा ज्याला क्रोध येतो तो मानसिक संतुलन त्याचं बिघडतं काही काळापुरतं, तर त्याला क्रोध म्हणतो आपण ज्यावेळेस. आणि लोभ तर इतका हव्यास असतो, लालच ज्याला म्हणतो आपण साध्या भाषेत, काही पण मिळवण्याचे अति, कुठल्याही गोष्टीवर अतिप्रेम, जी गोष्ट की शाश्वत नाही अशी. आणि मोह तर एखाद्या गोष्टीशी इतकं संलग्न होणे, इतका आसक्ती निर्माण होणे, अपेक्षेचा अतिरेक की त्या वस्तूकडून आपल्याला ते पाहिजे आणि मला त्यांना द्यायचे, त्याच्यापासून मी वेगळं होऊ शकत नाही, असा भाव आहे तो. आणि मद म्हणजे गर्व आहे, अति अभिमान आहे, घमंड आहे, अहंकार आहे. आणि त्यामध्ये काही नसलं तर मिथ्या अहंकार, मी सुंदर आहे, मी अमका आहे, मी विद्वान आहे, काहीतरी अहंकार की मी अमुक विभागाचा प्रमुख आहे, हा तरी अहंकार, किंवा माझ्याशिवाय ही सेवा होत नाही. एक साधा म्हणजे सेवक जरी असेल तर तो पण म्हणतो की माझ्याशिवाय ऑफिस उघडलं जात नाही. तर अहंकार हा कुठल्या ना कुठल्या भावनेमध्ये असतो, तो त्याचा मद आहे. आणि त्याच्यानंतर मत्सर, एकमेकाविषयी द्वेष असणे, जळणे, जळण्याची वर्तणूक, दुसऱ्यानं हे केलं, दुसऱ्याची भरभराट न देखवणे किंवा दुसऱ्याची प्रगती न सहन होणे किंवा न दिसणे. तर ह्या प्रकारची हे 6 प्रकारच्या ज्या भावना आहेत ते आपले शत्रू आहेत आणि तेच खरे अवगुण आहेत. तुकाराम महाराजाला याच अवगुणाविषयी इथे बोलायचं असावं असं मला वाटतं.
कारण की खरे शत्रू किंवा हेच खरे अवगुण आहेत आणि तुकाराम महाराजांनाही तेच सांगायचं असावं, त्याचं हे याच्यातून अभिप्रेत असावं म्हणून मी इथे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. आणि मग तुकाराम महाराज म्हणतायत की इंद्रिय अधीन झालो देवा. तर हे देवा, मी इंद्रियाच्या अधीन झालो. तर इंद्रिय कोणते आहेत? तर इंद्रिय 5 ज्ञानेंद्रिय आहेत आणि 5 कर्म इंद्रिय आहेत. आणि मग या 5 कर्म इंद्रिय आणि 5 ज्ञानेंद्रिय आणि मन, मनालाही एक इंद्रियाचीच उपमा ज्यावेळेस आपण पाहतो की महत बुद्धी जे आपले हे जे ज्याला आपण प्रकृती म्हणतो जेव्हा किंवा त्याला आपण तन्मात्रा म्हणतो, तर याच्यामध्ये 5 तन्मात्रा आहेत. आणि याला तुम्ही जर सांख्य तत्वज्ञान तुम्ही कपिल देवाची शिकवण त्यामध्ये तुम्हाला हे दिसून येतील की 25 तत्व जे सांगितले आहेत, तर ते 25 तत्व इथे तुम्हाला काही ठिकाणी 24, काही ठिकाणी 25, काही ठिकाणी 16 असं या सांख्य फिलॉसॉफीचं हे केलेलं आहे. पण त्याचं आपल्याला काही इथे घेणं नाही, फक्त आपण इंद्रिय, तर 5 ज्ञानेंद्रिय, 5 कर्म इंद्रिय, वाचा, पाय, हात, गुदा आणि लिंग हे कर्म इंद्रिय, आणि ज्ञानेंद्रिय कान, डोळे, त्वचा, जिव्हा, नाक हे जे आहेत आणि मन, तर याच्या अधीन आहेत आपण सर्वजण, आपण या गोष्टीच्या अधीन आहोत. आणि या गोष्टीच्या अधीन आपण असल्यामुळे आपल्याला आपले अवगुण दिसत नाहीत. आणि मग या इंद्रियाच्या जर अधीन गेलं तर काय होतं, तर या इंद्रियाच्या अधीन झाल्यामुळे आपल्याची जी इप्सित आहे, आपलं जे इथे गंतव्य स्थान आहे, जे आपलं इच्छित स्थान आहे, त्यापर्यंत आपण पोहोचू शकत नाहीत. तर हे इंद्रिये आपल्याला असे खेचून ठेवतात, आवळून ठेवतात, बांधून ठेवतात आणि आपल्या गंतव्य स्थान जे आहे आपलं तिथे तिथपर्यंत आपल्याला ते पोहोचू शकत नाहीत. एवढंच काही तर आपल्या साधनापर्यंत पण आपल्याला ते पोहोचू देऊ शकत नाहीत, साध्य तर दूरच राहिलं. आणि म्हणून या इंद्रियाला तुकाराम महाराज म्हणतात, तर तुम्ही काय करा, मी जसा आहे तसा माझा तुम्ही स्वीकार करा. तर मग हे इंद्रिय कोणते आणि काय त्रास देतात, या इंद्रियाचा परिणाम काय होतो? तर तुम्हाला जर श्लोक पूर्ण दिसत असेल इथे,
दिसतोय प्रभूजी.
हा दिसतोय ना?
हो हो.
तर या श्लोकामध्ये उरंग मतंग पतंग भृंग मीना हताः पंचभिरेव पंच एक प्रमादी स कथं न हन्यते यसेवते पंचभिरेव पंच. तर हा गरुड पुराणामधला दुसऱ्या खंडातील 12व्या अध्यायातील 18वा श्लोक आहे. हरिण, हत्ती, पतंग, भुंगा आणि मासा या 5 जणांना पाचांनी मारले. मग पाचांची सेवा करणारा एकच निष्काळजी माणूस कसा काय मारला जाऊ शकणार नाही? हा अनुवाद माझा आहे, मी अनुवाद केलेला आहे, पण तो असाच अनुवाद आहे, थोडा इकडे तिकडे होऊ शकतो. तर कुरंग म्हणजे हरिण, मतंग म्हणजे हत्ती, पतंग म्हणजे पतंगच, पतंग म्हणजे एक प्रकारचा फुलपाखरासारखा एक कीटक आहे तो, आणि भुंगा म्हणजे भ्रमर जो लाकडालाही कोरतो, आणि मासा म्हणजे पाण्यातील मासा. या 5 जणाला त्यांचे एक एक इंद्रिय मारतं, संपून टाकतं. मग पाचांची सेवा करणारा एकच, म्हणजे या पाचही इंद्रियाची सेवा करणारा एकच माणूस हा निष्काळजी जर असेल तर तो कसा काय मारला जाऊ शकणार नाही, असं यामध्ये श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आणि तर कुरंग हा जो हरिण आहे, याला संस्कृतमध्ये कुरंग म्हटलेला आहे. तर याचे श्रवण इंद्रिय ज्यावेळेस हरणाला पकडायचं असतं त्यावेळेस काय करतं, त्याचे कान त्याचा शत्रू होतात. सुंदर प्रकारचं वाद्य, सुश्राव्य असं वाद्य वाजवलं जातं आणि ते वाद्य वाजवल्यानंतर ते हरिण मंत्रमुग्ध होतं, स्थिर होतं. त्याचे कान त्या वाद्याच्या ठिकाणी गुंतले जातात, ते एका ठिकाणी थांबतं आणि मग जो व्याध आहे, पारधी आहे, जो शिकारी आहे, त्याची शिकार करतो, त्याला जिवंत पकडतो किंवा त्याला जाळं टाकून पकडतो किंवा मारतो. तर अशा प्रकारे की हा जो कान आहे या हरिणाचा, तर तो प्रबल असल्यामुळे त्याचा जो कमकुवतपणा आहे तर तो कान आहे, तो त्याच्या मृत्यूचं कारण ठरतो. त्याचप्रमाणे मासा, मीन, तर हा जो आहे त्याची जिव्हा ही अतिशय प्रबल आहे आणि मग याच्या जिव्हेमुळे त्या आमिष गळाला लावलं जातं आणि त्या आमिषाच्या, तुकाराम महाराजाचा आणखी एक अभंग आहे आमिषाच्या बळे, तर काय तो लेखावा त्याचा अन्याव, काय तो भगवंताचा काय अन्याय आहे का, ते आपल्याच इंद्रियामुळे आपण वाया गेलेलो आहोत असं इथे सांगितलेलं आहे. आणि मग हा गळ आला ज्यावेळेस आमिष जे जिव्हेसाठी, जिव्हेचे चोचले पुरवणारं जे आमिष आहे त्यामुळे की हा मासा आहे, मासा अडकला जातो आणि त्याची मृत्यू घडतो. त्यानंतर पुढे आहे की पतंग. पतंग म्हणजे अशा प्रकारचं, त्याला इंग्लिशमध्ये मोथ, MOTH असं म्हणतात, बटरफ्लाय नाही तो, तो एक प्रकारचा त्याच प्रकारचा त्याच स्वरूपाचा एक किडा आहे आणि हा रात्रीच्या वेळी दिव्यावर झड घालतो. तर याला याचे डोळे इतके आकर्षित होतात त्या ज्योतीप्रती आणि त्या डोळ्यामुळे त्याचा मृत्यू होतो. तर त्यामुळे आपण बघू शकतो की आपले आज डोळे जे आहेत अतिशय आंधळे होत आहेत लोक, की मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट, गाणे वगैरे सतत हे आहे. तर हा एक वीक पॉइंट आहे मानवाचा आणि पतंगाचा. त्यानंतर मतंग म्हणजे त्वचा, मतंग म्हणजे हत्ती, तर हा हत्ती आहे. तर आज सर्व जीव स्त्री पुरुष हे त्वचाप्रती आकर्षित आहेत. सुंदर सौंदर्य साधने किंवा सौंदर्य दिसणे, स्किन. तर हा जो हत्ती आहे तर त्याला हत्तीनी त्याच्या पुढे पाठवल्या जातात, त्या प्रशिक्षित केलेल्या असतात आणि त्या हत्तीनी पुढे जात असतात. तर तो उन्मत्त हत्ती त्यांच्या मागे पळत असतो आणि तो इतका उन्मत्त असतो तर मत्त, मतंग त्याचं नावच आहे, मत्त झालेला असतो. तो डोळे बंद करून त्या हत्तीनीच्या मागे पळतो आणि त्या हत्तीनी त्याचा रस्त्यात पळत असताना साईडला थोडासा खड्डा असतो केलेला आणि त्या खड्डा त्या चुकून निघून जातात, पण हा खड्ड्यात पडतो आणि पकडला जातो. त्यामध्ये त्याचा मृत्यू किंवा त्याचे दात वगैरे. अशा प्रकारे हे जे पाच प्रकार, चार प्रकारचे आहेत इंद्रिय आणि पाचवं जे आहे नाक, तर भृंग म्हणजे भ्रमर किंवा भुंगा, तर कमलावर बसलेला असतो तो. कमलाची जी कर्णिका आहे मध्ये आणि त्यामध्ये तो बसतो. आणि हा जो भ्रमर आहे हा अतिशय कठीण म्हणजे जे लाकूड आहे जे कुऱ्हाडीनं तोडण्याला पण कठीण असतं, तर त्यालाही तो हे करतो, छिद्र करतो त्या लाकडाला पण. परंतु हा ज्या वेळेस याच्या नाकामुळे त्या सुगंधामध्ये रमला गेल्यामुळे त्या फुलावर बसतो आणि बसल्यानंतर ते फूल मिटतं आणि तो असा चिंतन करतो. काय चिंतन करतो तो? रात्री गमिष्यति भविष्यति सुप्रभातम भास्वान उदिष्यति हसती पंकजश्री इत्थं विचिन्तेत गो कोशगते द्विरिफो हा हंत हंत हा हंत हंत नलिनी उच्चहार. तर ते सांगितलेलं की रात्र गमिष्यती असा तो चिंतन करतो, त्या सुगंधात मग्न होतो आणि तो असं चिंतन करतो. काय चिंतन करतो की रात्र गमिष्यती भविष्यती सुप्रभातम, रात्र जाईल, सकाळ होईल, भास्वान उदिष्यती सूर्य उगवेल, हसिष्यती पंकजश्री हा कमल हसेल उघडेल, इत्थम विचिंत येती असा तो विचार करतो, चिंतन करतो. कोश गते दिवरेफ, दिवरेफ म्हणजे भुंगा. आणि तेवढ्यात काय होतं, हा हंत हंत नलिनी गज गज उज्जहार. तर तेवढ्यात काय करतो, हा गज हत्ती येतो आणि ते कमल उपटतो आणि त्याला पायाखाली चिरडून टाकतो किंवा खाऊन टाकतो. आणि तसं मनुष्य जीवनाचाही असाच एक विचार असतो की उद्या आता मी माझे सर्व कार्य करेल, उद्यापासून भक्ती करायला सुरुवात करेल, पुढच्या महिन्यात करेल, पुढच्या वर्षी करेल आणि मग हे होईल, माझं भविष्य उज्ज्वल असेल, अमुक असा विचार करत असतानाच हा मृत्यूरूपी हत्ती येऊन आपलं जीवन संपून टाकतो आणि जे आपल्याला करायची भक्ती आहे ती मागे राहून जाते. तर असं इथे यावरून आपल्याला या पाच प्रकारचे जे प्राणी आहेत, तर ते एका एकाच इंद्रियामुळे त्यांनी पूर्ण आपलं त्यांचं आयुष्य गेलं. परंतु आपल्याकडे आपण पाहिलं की कुरंग म्हणजे हरिण, मीन म्हणजे मासा, पतंग म्हणजे हा फुलपाखरू छोट, त्यानंतर मतंग म्हणजे हत्ती, भृंग म्हणजे भुंगा किंवा भ्रमर. तर या पाच जण त्यांच्या एका एकाच इंद्रियामुळे त्यांचा सर्वनाश झाला किंवा त्यांचे इप्सित त्यांना प्राप्त करता नाही, त्यांना साध्य प्राप्त करता आलं नाही. परंतु मनुष्य प्राणी जो आहे यामध्ये मनुष्याचे कान, नाक, डोळा, जीवा आणि त्वचा हे पाचही इंद्रिये अतिप्रबळ आहेत आणि मग यांचा मृत्यू होणार नाही किंवा हे याच्या अधीन जाणार नाहीत, हे कशावरून कसं शक्य आहे असं या गरुड पुराणातल्या श्लोकात सांगितलेलं आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतायत, इंद्रियाधीन झालो देवा, तेव्हा मी इंद्रियाधीन झालोय, परंतु तुम्ही माझा स्वीकार करा, जैसा तैसा दास. मग आपण जसा तसा तुमचा एकदा का तुम्ही मला दास म्हणून स्वीकार केला की तुम्ही निश्चित कृपा करणार आहेत आणि मग मी या इंद्रियाच्या आवेगातून बाहेर पडणार आहे, असं तुकाराम महाराज इथे हे करतायत, विनंती करतायत. तर ह्या अभंगामध्ये आपण बघू शकतो की माझे मज येती कलो अवगुण, काय करू मन अनावर. तर माझ्यामध्ये अवगुण आहेत हे मला कळतंय, पण माझं मन अनावर मन होणे म्हणजे काय, की अनावर होणे म्हणजे उत्तेजित होणे किंवा अतिशय आसक्त होणे किंवा त्यामधून माझं मन त्यामध्ये अतिशय आसक्त झालेलं आहे. मला जरी अवगुण आहे ते कळत असले तरी ते मन माझं त्याच्यातून निघत नाही. आता आड उभा राहे नारायणा, दया सिंधूपणा साच करी. तर या ध्रुपदामध्ये तुकाराम महाराज विनंती करतायत की नारायणा मी तुमचा दास आहे, म्हणून तुम्ही आता काय करा, आड उभे राहा. मग हा आड उभे राहा म्हणत असताना तुम्ही दयासिंधू आहेत, तर आपल्याला कुठला श्लोक आठवतोय भगवद्गीतेतला? कुठला श्लोक आठवतोय भगवद्गीतेत? भगवंत काय म्हणतात की त्यांच्या मायेपासून आपल्याला तरायचं असेल तर काय म्हणतात ते? दैवेशा गुणमयी मम माया.
गुणमयी मम माया
हा, म्हणून इथं तेच इथे तुकाराम महाराजाला सुचवायचंय की ही तुमची माया आहे, ही इंद्रिय तुमच्या मायेच्या अधीन आहेत, मायेचं नियंत्रण आहे, परंतु तुम्ही जर आड आला त्याच्या तर भगवंत सांगतात की मला जर शरण आला तर तू या मायेपासून तरून जाशील. आणि मग या मायेमुळेच या इंद्रियामध्ये आपण जखडलेलो आहोत आणि यामध्ये जर आपल्याला तरून जायचं असेल तर आपण हे नारायणा तुम्ही आड या, तुम्ही उभे राहा माझ्या या मायेच्या आणि माझ्यामध्ये तुम्ही उभे राहिलात तर मग माया माझ्याकडे येणार नाही. म्हणून ते म्हणतात दया सिंधूपणा साच करी. आणि आणि मी किती बोलतोय परंतु वाचा वदे परिकरणे कठीण. जर आता मीच माझंच उदाहरण घ्या, मी तुम्हाला एवढ्या मोठ्या गप्पा जरी मारत असलो तर माझ्या जीवनात काय आहे हे मला माहीत आहे, किंवा तुमच्यासारखे सज्जन भक्त येत असताना ते मंदिरात इकडे तिकडे वावरत असताना निरीक्षण करत असतात आणि त्याच्यातून ते म्हणत पण असतात तर की प्रभू तर असं मोठे मोठे बोलत होते आणि असं का, हा प्रश्न पडत असतो. तर ही तुमची माझी सर्वांची परिस्थिती अशीच आहे, परंतु आपण भगवंत जर आडवे आले, भगवंत उभे राहिले आपल्या समोर, तर आपण यामधून सुटू शकतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की मी जसा आहे तसा माझा तुम्ही स्वीकार करा. तुका म्हणे तुझा जैसा तैसा दास न धरी उदास माये बापा. तर आपण पाहतो की आज अतिशय हे जे पाच प्रकारचे इंद्रिय आहेत तर अतिशय प्रबळ झाल्यामुळे समाजामध्ये कुठल्याच प्रकारचं नियंत्रण राहिलं नाही मनुष्य देहावर, मनुष्याच्या बुद्धीवर. आणि म्हणून आज समाजामध्ये अतिशय दुःखाचं कारण हेच आहे. म्हणून आपण भगवंतांना हीच प्रार्थना करू शकतो की आपण सर्वजण काय करू शकता की आम्हाला यामधून वाचवू शकता, वाचवा. आणि त्यासाठी दुसरा काही उपाय नाही तर भगवंताला अनन्य भावानं शरण जाणं हाच एकमेव उपाय आहे. आणि त्यासाठी कलियुगामध्ये दुसरं तिसरं काही न सांगता जास्तीत जास्त आपण सेवा करतो. सेवा करत असताना काय होतात, अपराध होतात. 32 सेवा अपराध आहेत आणि ते अपराध होत असताना त्यांना गुरु, प्रत्यक्ष गुरु किंवा भगवंत त्यांनी माफ केलं तर ते माफ होतात. परंतु नाम अपराध जे आहेत, नाम अपराध जे आहेत तर ते नामच घेतल्याने काय होतात, जेवढं आपण नाम घेऊ तेवढे नाम अपराध नष्ट होतात. म्हणून कलिकाले नामरूपे कृष्ण अवतार, कलियुगामध्ये नामच एक श्रेष्ठ साधन आहे.
आणि त्याचा आपण आश्रय घेतला पाहिजे आणि भगवंताला हीच प्रार्थना केली पाहिजे, मी जसा आहे तसा माझा स्वीकार करा आणि माझा स्वीकार तुम्ही जर केला तर मग मला या प्रकारचं दुःख किंवा माया मला त्रास देणार नाही किंवा मी इंद्रिय मला त्रास देणार नाहीत. काही कोणाचा प्रश्न असेल तर विचारू शकता.
कोणाच काही प्रश्न असेल, काही बोलायचं असेल तर तुम्ही बोलू शकता, अनम्यूट करू शकता स्वतःहून. हरे कृष्णा.
कोणाचा काही प्रश्न नाहीये वाटतं. ठीक आहे.
अभंग कसा वाटला ते पण तुम्ही सांगू शकता, व्यक्त करू शकता. हरे कृष्णा.
मी तुमच्यापैकी कोणालाच पाहिलेला नाही. तुम्ही एखाद्या वेळेस मंदिरात याल, मी तुम्हाला दंडवत करणार नाही, नमस्कार करणार नाही. आणि तुम्ही म्हणता हे प्रवचनात तर मोठमोठं बोलतात, पण आम्हाला इकडे साधं नमस्कार पण केलेला नाही, आहे की नाही? ठीक आहे, थांबायचं मग आपण.
हो प्रभूजी, थांबूयात आपण.
हरे कृष्ण.
धन्यवाद.
दंडवत प्रणाम प्रभूजी.
दंडवत प्रणाम.
प्रभूजी, आम्ही खूप म्हणजे लांब लांब.